नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी ह्या साड्यांना हातावर फॉल कसं लावायचं हे दाखवणार आहे. तर ह्यातली एकच साडी करणार आहे. ही साडी मी तयार केलेली आहे, पहा हातावरती फॉल लावलेला आहे, कारण ह्या खूप कॉस्टली साड्या आहेत आणि फॉल पलटी पडू नये म्हणून त्यांनी ह्या साड्या हातावरती लावायला दिलेल्या आहेत. तर ही जवळजवळ सोळा हजाराची साडी असेल. चंदेरी साडी आहे, पारदर्शक आहे बघा. ही ही पण चंदेरी साडी आहे, ही दहा हजाराची आहे. खालची सिल्क साडी आहे आणि त्याच्या खाली जी आहे ती सुद्धा चंदेरी आहे, ती साडे चौदा हजाराची साडी आहे. साड्या खूप महाग आहेत आणि त्यांना त्याचा फॉल पलटी पडू नये म्हणून त्यांची अशी इच्छा होती की त्यांनी म्हणजे ती हातावरती लावून मला द्या म्हणून. तर आता ही साडी मी तुम्हाला हातावर फॉल लावून दाखवणार आहे. तर हा फॉल मी धुवून वाळवून घेतलेला आहे. आता आपण फॉल लावायला सुरुवात करूया. तर ही खालची बाजू आपण पहिल्यांदा काढूया. दोरा मी घेतलेला आहे, ओवून घेतलेला आहे. आता मी ह्या टेबलवरती तुम्हाला हा फॉल बसून लावून दाखवणार आहे. अजिबात मशीनवर हा फॉल लावलेला नाही, फक्त साईडनं पिको केलेला आहे. आता हा मॅचिंग दोरा घेतलेला आहे आणि आपण कुठून फॉल लावायचा आहे ते पहिल्यांदा पाहूया. तर आता पहिल्यांदा आपण इथे फॉल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे नेहमीप्रमाणे आपण जसं मशीनवर लावताना घेतो तसंच घ्यायचं आहे. आणि साधारणतः एक एक चार बोटं सोडून आपल्याला हा फॉल लावायचा आहे. नेहमी एवढीच जागा सोडायची आहे. तर अशा पद्धतीने हा फॉल आपण पहिल्यांदा तिथं व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हातावरती फॉल लावायचा आहे आणि हातावरचा जो हा फॉल म्हणजे जो दोरा आपण जी टीप घेणार आहे ती टीप अशी घेणार आहे की ती जरी धागा ओढला ना तरी तो फॉल गोळा होत नाही आणि अजिबात म्हणजे हलतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने हा फॉल लावायचा आहे. तर अगोदर आपण इथे हे लॉक करून घेऊया दोऱ्यानेच. तर हा पहिल्यांदा हे असं हातात घ्यायचं आहे आणि व खालच्या साईडून म्हणजे आतल्या साईडून दहा सुई बाहेर काढायची आणि परत तिथूनच आत घ्यायची आहे सुई आणि परत पुढे जाऊन आपल्याला परत बाहेर काढायची आहे. म्हणजे आपल्याला हा धागा इथे लॉक करायचा आहे. पहा पहा तुम्ही अगदी व्यवस्थित पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे आपण कसं टिप घेतलेली आहे. म्हणजे आपण सलग सुई घेतलेली नाही आहे की आपण जसं वरच्या साईडला फॉल लावतो हातावरती तसं ते सरळ सरळ आपण जातो, ते तशी टीप नाही आहे ही. हे आपल्याला अगोदर आतून बाहेर यायचे आणि परत आत जाऊन परत बाहेर यायचे, म्हणजे तो धागा आहे ना तो लॉक होतो आणि तो खेचला तरी अजिबात ओढला जात नाही. तर ह्या ज्या साड्या आहेत ह्या पलटी पडतात आणि मग ते कार्यक्रमात व्यवस्थित दिसत नाही, म्हणून ह्या ज्या कॉस्टली साड्या आहेत आणि त्या त्यांना ते अजिबातच पलटी पडायला नको म्हणून त्यांनी हातावरती फॉल सांगितलेला आहे. तर नेहमी माझ्याकडे गिऱ्हाईक हे मशीनवरचंच असतं, पण ज्या कॉस्टली साड्या असतात ना ते आवर्जून हातावरती फॉल सा लावून नेतात. तर हे बघा, हे तुम्ही आतून पाहू शकता. हे मी कॉन्ट्रास्ट कलरचं धागा आहे म्हणून तुम्हाला दाखवत आहे. अगोदरचे जे फॉल होते ते सेम कलरचे होते साडीच्या, त्यामुळे त्या धागा तुम्हाला दिसला नसता, म्हणून मी ही साडी लावायची ठेवली होती आणि बाकीच्या साड्या मी लावून टाकलेल्या आहेत. तर तुमच्या लक्षात येत असेल की मी फॉल कसा लावत आहे. पहिल्यांदा आतून बाहेर काढायचे आणि परत अगदी तिथं थोडंसंच घ्यायचं आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, तुमच्या लक्षात येईल की किती छोटीशी आपल्याला छोटासा धागा बाहेरून दिसतोय आणि आतून तो लांब दिसतोय, पण हा धागा पूर्ण लॉक होतोय. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता, म्हणजे ह्याचीसुद्धा तुम्ही पब्लिसिटी करू शकता की अशा पद्धतीने सुद्धा फॉल लावून देऊ शकता. फक्त ह्याला जो वेळ आहे तो खूप वेळ लागतो, कारण ते हातावरचं काम असल्यामुळं ह्याला खूप वेळ जातो आणि ह्याला पैसे पण मी जास्त घेते. म्हणजे आपल्या नेहमीला नेहमीचे मशीनवरच्या फॉलला मी साठ रुपये घेते, पण ह्याला मी पंच्याऐंशी रुपये घेते, कारण तो हातावर लावलेला आहे आणि ह्याला वेळ खूप जातो. कारण हा अगदी पटपट मशीनसारखं नाही आहे की चला पटकन लावलं की झालं असं नाही. हे अगदी बारीक बघावं लागतंय, व्यवस्थित धागा ओवावा लागतोय. तर हे तुम्हाला लक्षात आलं असेल, तुम्ही अगदी बारकाईने बघितलं तर तुम्हाला समजून जाईल की हा फॉल कसा लावलेला आहे. हा फॉल मी पूर्ण लावून तुम्हाला दाखवणार नाही, कारण ह्याला खूप वेळ जातो आणि मी एवढा मोठा व्हिडिओ तयार करू नाही शकत, म्हणून मी तुम्हाला शॉर्टमध्येच हा फॉल हातावर कसा लावायचा हा दाखवलेला आहे. आणि नंतरसुद्धा मी आपला नेहमीसारखाच वरच्या बाजूला वगैरे आपण जसं नेहमीच्या साड्यांना लावतो तशी वरची टीप साधीच घेणार आहे सरळची, फक्त जी खालची टीप आहे ती अशी लॉक होणार आहे. हे बघा, आता मी ओढून दाखवते तर तुमच्या लक्षात येईल की अजिबात धागा हलत नाहीये. त्यावरून तुमच्या लक्षात येईल की तुम्ही किती खेचलं, काही अडकलं तरी धागा खेचला जाणार नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉल लावू शकता कॉस्टली साड्यांचे. आणि हे असंच मी सेम आपल्या नेहमीची साडी आहे तसंच मी फॉल वरच्या साईडला सुद्धा लावून घेणार आहे. हे मी तुम्हाला दाखवत बसू शकत नाही कारण हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने लावा आणि तुम्हाला जर ही ट्रिक आणि ही सोपा फॉल वाटला असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की म्हणजे आम्हाला समजलं किंवा नाही समजलं तरी कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील लवकर. आणि माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.